जनगणनेचं काम निर्धारित वेळेत पूर्ण करावं असे निर्देश आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनी महापालिका प्रशासनाला दिले. तसंच नगररचना, घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट आणि परवाना विभागाचा आढावा घेऊन थकबाकीदारांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. महापालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनी जनगणना आणि महसुली उत्पन्नाचा आढावा घेतला. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार Kolhapur शहरात दोन टप्प्यात जनगणना करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात घरयादी आणि घरगणना होईल, तर दुसऱ्या टप्प्यात प्रत्यक्ष नागरिकांची मोजणी करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल पद्धतीनं असेल. त्यासाठी योग्य नियोजन करून पहिल्या टप्प्याचं काम 14 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करावं, अशा सूचना आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. त्यानंतर आयुक्तांनी नगररचना, घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट आणि परवाना विभागाच्या वसुलीचा आढावा घेतला. नगररचना विभागानं विशेष वसुली कॅम्प घ्यावेत. घरफाळा विभागानं मोठ्या थकबाकीदारांवर कठोर कारवाई करावी. पाणीपुरवठा विभागानं सुद्धा मोठ्या थकबाकीदारांचा पाणीपुरवठा खंडित करावा, अशा आयुक्तांनी सूचना केल्या. तसंच इस्टेट आणि परवाना विभागानंही ठरवलेलं उद्दिष्ट वेळेत पूर्ण करावं, असंही त्यांनी सांगितलं.